नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. सगळ्यात आधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये मधुमेहाशी संबंधित काही चर्चा करणार आहोत. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा की मधुमेह हा आजार नाही, तर तो एक खाण्यापिण्याशी संबंधित बिघाड आहे आणि तो आपल्या चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे होतो. आणि जर खाण्यापिण्यात सुधारणा केली तर तो पूर्णपणे बराही होऊ शकतो. कदाचित तुम्हाला या गोष्टीवर विश्वास बसणार नाही, पण करून तर बघा, यात तुमचं काही नुकसान होणार नाही, उलट फायदाच होणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण काही खाद्यपदार्थांबद्दलच बोलणार आहोत ज्यांना तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात समाविष्ट करू शकतात. तुम्हाला दिसेल की मधुमेह कसा कमी होत जातो. प्रेक्षक मित्रांनो, तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नोंद करून घ्या आणि उद्यापासून हे पदार्थ तुमच्या आहारात घ्यायला सुरुवात करा. तीन महिन्यांनी तुम्ही पाहाल की तुमचं ब्लड शुगर नॉर्मल येऊ लागेल. आणि हे पदार्थ असे काही नाहीत की ते कुठे दूर मिळतील, ते तुमच्या आजूबाजूलाच उपलब्ध आहेत, फक्त आपण ते रोज खात नाही. पहिला पदार्थ म्हणजे भोपळा, पंपकिन. मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यासाठी खूप मदत करणारा पहिला पदार्थ. त्याला तुम्ही काशीफळ किंवा काशी भोपळा असंही म्हणू शकतात. चार मुख्य कारणांमुळे भोपळ्याची भाजी रक्तातील साखर खूप लवकर कमी करते. पहिले कारण, भोपळ्यामध्ये काही अशी संयुगे आढळतात की जी वाढलेली रक्तातील साखर आपोआप कमी करतात. दुसरे कारण म्हणजे भोपळ्याची भाजी बनवताना एक महत्त्वाचा मसाला वापरला जातो, तो म्हणजे मेथीचे दाणे. तुम्हाला माहीत असेलच की मेथी दाणे स्वतःच मधुमेहाच्या औषधापेक्षा कमी नाही. जर कोणी रोज रात्री एक चमचा मेथी दाणे पाण्यात घालून भिजत ठेवले आणि सकाळी नाश्त्याआधी ते पाणी प्यायले तर काही दिवसातच रक्तातील साखर कमी होऊ लागते. भोपळ्याची भाजी मेथी दाण्यांशिवाय अपूर्ण आहे. त्यामुळे जरी तुम्ही मेथी दाणे भिजवून खाल्ले नाहीत तरी भोपळ्याची भाजी नियमितपणे खाल्ली तर तुम्हाला मेथी दाण्यांचाही मधुमेहासाठीचा फायदा मिळेल. तिसरे कारण म्हणजे भोपळ्याच्या बिया. जेव्हा तुम्ही भोपळ्याची भाजी बनवता तेव्हा त्याच्या बिया चुकूनही फेकू नका. आपण बाजारातून भोपळ्याच्या बिया म्हणजेच पंपकिन सीड्स वेगळ्याने विकत घेतो, ज्याचा भाव खूप जास्त असतो. मग भाजी बनवत असताना फुकट मिळालेल्या बिया का फेकायच्या? भोपळ्याच्या बियांचे फायदे खूप आहेत, पण विशेषतः रक्तातील साखरेबद्दल बोलायचं झाल्यास काही संशोधनानुसार भोपळ्याच्या बिया कोणत्याही स्वरूपात शरीरात गेल्या तरी त्या रक्तातील साखर कमी करतात. भोपळ्याच्या बिया उच्च गुणवत्तेच्या फॅट्सचा स्रोत आहे आणि फॅट्सचा गुणधर्मच रक्तातील साखरेची पातळी सामान्य ठेवणे आहे. याशिवाय त्यात फायबरही भरपूर जास्त प्रमाणात असतं. लक्षात ठेवा, भोपळ्याची भाजी बनवत असताना साखर टाकली जाते ती टाळा. भोपळा नैसर्गिकरित्याच गोड असतो. मधुमेहाच्या रुग्णांनी वरून साखर घालणं टाळायला हवं. दुसरा पदार्थ म्हणजे कारले.
जो मधुमेहासाठी औषधापेक्षा कमी नाही. आणि तुम्हाला माहीतच आहे, कारल्यामध्ये काही अशी संयुगे असतात जी इन्सुलिनचं उत्पादन वाढवतात. आयुर्वेदानुसार कारले वाढवलेल्या रक्तातील साखरेसाठी एक रामबाण उपाय आहे, यात काहीच शंका नाही. आता काही आधुनिक संशोधनही हे मान्य करत आहेत की कारले रक्तातील साखर कमी करतात. खरं तर कारल्यामध्ये असे काही घटक असतात ज्यामुळे स्वादुपिंड या अवयवाची कार्यक्षमता सुधारते, जो मधुमेहामध्ये महत्त्वाचा असतो. आजकालच्या काही नवीन संशोधनानुसार कारल्याचा रस स्वादुपिंडाच्या कर्करोगासाठी एक प्रभावी औषध आहे असं सांगितलं जातं. कारले खाणं किंवा त्याचा रस पिणं काही सोपं नाही, पण त्याचे फायदे खूप जास्त आहेत. कारल्याचा रस चवीला चांगला बनवण्यासाठी दोन पद्धती आहेत. एक कारलं घ्या आणि त्याचे छोटे तुकडे करा. ते एका मिक्सरमध्ये टाका आणि त्यात एक ग्लास पाणी आणि थोडंसं आलं घालून मिक्सरमधून वाटून घ्या. वाटल्यानंतर ते एका भांड्यात गाळणीच्या सहाय्याने गाळून त्याचा रस वेगळा करा. आता त्यात अर्धा चमचा सेंधव मीठ किंवा काळं मीठ टाका. नंतर त्यात एक लिंबाचा रस चांगल्या प्रकारे पिळा. हे मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्या आणि एका ग्लासमध्ये काढून प्या. कारल्याच्या रसात आले, लिंबू आणि काळं मीठ घातल्यामुळे त्याचा फायदा तर वाढतोच आणि त्याची चव पिण्यासारखी होते. दुसरी पद्धत म्हणजे कारल्याच्या रसात दुधी भोपळा मिसळून पिणे. दुधी भोपळा फायदेशीर तर आहेच, पण जेव्हा तो कारल्यासोबत मिक्स केला जातो तेव्हा तो कारल्याची कडू चव बऱ्याच अंशी कमी करतो. त्यासाठी एक कारलं आणि थोडा दुधी भोपळा घ्या. दोन्ही मिक्सरमध्ये टाका आणि त्यात अर्धा ग्लास पाणी घाला, कारण दुधी भोपळ्याचे स्वतःचं पाणी असतं. त्यात थोडंसं आलं, भाजलेलं जिरं, काळं मीठ आणि पुदिन्याची पानं टाका. लिंबाचा रस घाला आणि मिक्सरमधून फिरवून घ्या. त्यानंतर ते गाळून तुम्ही पिऊ शकता. तुम्हाला कळणारही नाही की तुम्ही कारल्याचा रस पित आहात. दोन महिने हा रस पिऊन बघा, तुम्हाला दिसेल की रक्तातील साखर अगदी कमी होत आहे. कारल्याचा रस बनवताना त्याच्या बिया काढल्या नाही तरी चालेल. बियांमध्ये सुद्धा खूप पोषक गुणधर्म असतात, त्यांनाही मिक्सरमधून वाटून घ्या. तसंही तुम्ही गाळूनच पिणार आहात. दुधी भोपळ्याचा रस बनवताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, कच्चा दुधी भोपळा थोडा खाऊन बघा, तो कडू नसावा. तिसरी गोष्ट म्हणजे सुकामेवा आणि बिया. जेवणाच्या मध्ये जेव्हा तुम्हाला काही खाण्याची इच्छा होते तेव्हा तुम्ही काय खाता? बहुतेक लोक बिस्किटे, शेव, चिवडा किंवा वेफर्ससारखे पदार्थ खातात किंवा काही जण थेट झोमॅटो, स्विगीवरून ऑर्डर करतात. या छोट्या चुकांमुळे मधुमेह पूर्णपणे बरा होत नाही.
पण अशा वेळी जर तुम्ही सुकामेवा, नट बटर, फळं किंवा बिया खाल्ल्या तर तुमची भूक तर कमी होईलच, पण तुमची रक्तातील साखरही कमी होऊ शकते. उदाहरणार्थ मखाणा म्हणजेच कमळाच्या बिया, यांना तुम्ही थोड्या तुपात भाजून खाल्ले तर इतके कुरकुरीत लागतात की त्यापुढे वेफर्सही फिके पडतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मखाणा रक्तातील साखर कमी करणाऱ्या पदार्थांपैकी एक आहे. केळी आणि काजू, तुम्ही दोन केळीसोबत दहा काजू खाल्ले तर तुमचं पोट भरेल आणि रक्तातील साखरही वाढणार नाही. मित्रांनो, केवळ केळीच नाही तर तुम्ही खजूर आणि आंबाही खाऊ शकता. ही एक खूप मोठी गैरसमज आहे की फळांमध्ये नैसर्गिक साखर असल्यामुळे मधुमेह असलेल्यांनी ती खाऊ नये. या नैसर्गिक साखरेसोबतच निसर्गाने फळांमध्ये अँटीऑक्सिडंट्स, एन्झाईम्स आणि फायबरही भरपूर प्रमाणात दिला आहे. त्यामुळे जेव्हा आपण फळं खातो तेव्हा शरीर त्यांना सहजपणे पचवतं आणि फायबरमुळे रक्तातील साखर हळूहळू वाढते, ती अचानक वाढत नाही. खरं तर निसर्गोपचार तज्ज्ञ फळांना मधुमेहासाठी हिलिंग फूड मानतात. दुसरी गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे ती म्हणजे आपण केळीसोबत दहा काजू खाल्ले. काजू हे हेल्दी फॅट्सचा, आरोग्यदायी स्निग्ध पदार्थाचा चांगलाच स्रोत आहे आणि आपण पाहिलंय की हेल्दी फॅट्सचा गुणधर्म रक्तातील साखर कमी करण्याचा असतो. त्यामुळे केळीमुळे जी थोडीफार साखर वाढायला हवी होती ती काजू वाढू देत नाही. अशाच प्रकारे तुम्ही सफरचंद एका मूठभर शेंगदाण्यासोबत खाऊ शकता किंवा सफरचंदांच्या तुकड्यांवर शेंगदाण्याचं बटर म्हणजेच पीनट बटर लावूनसुद्धा खाऊ शकतात. थोडक्यात म्हणजे नाश्त्याच्या वेळी किंवा भूक लागल्यावर फळं आणि सुकामेवा खा, तुमची रक्तातील साखर वाढणार नाही, उलट ती कमी होईल. आधुनिक विज्ञानही हे स्पष्टपणे सांगतं की नट्स, नट बटर आणि बिया जसे की कमळाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, जवस, सब्जा, चिया सीड्स यांमुळे रक्तातील साखर कमी करण्यास मदत होते. चौथी गोष्ट म्हणजे भेंडी. भेंडी ही उन्हाळ्यात भरपूर मिळते. भेंडीची भाजी फक्त चविष्ट नाही तर रक्तातील साखर कमी करण्यातही खूप महत्त्वाचा घटक आहे. भेंडीच्या आत असलेले छोटे छोटे पांढरे दाणे म्हणजे भेंडीच्या बिया मधुमेहासाठी खूप फायदेशीर आहेत. प्राण्यांवर अनेक अभ्यास झाले आहेत आणि त्या सर्वांमध्ये भेंडीचे मधुमेहविरोधी अँटीडायबेटिक परिणाम स्पष्ट आहेत. तुम्ही मानवी अभ्यासाची जास्त वाट पाहू नका. आठवड्यातून दोन तीन वेळा मोहरीच्या तेलात भेंडीची भाजी बनवून नक्की खा.
आता पाचवा पदार्थ म्हणजे भरड धान्य, मिलेट्स. पुढचा जो पदार्थ आहे तो इतका जबरदस्त आहे की केवळ ह्या एका पदार्थाच्या मदतीने तुमचा मधुमेह तीन महिन्यात पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि तो पदार्थ म्हणजे भरड धान्य. ही गोष्ट कळाल्यानंतर दोनच गोष्टी होऊ शकतात की तुमचा मधुमेह बरा होणार नाही. एकतर फक्त भरड धान्य खाल्ल्याने मधुमेह कसा बरा होऊ शकतो यावर तुमचा विश्वास बसणार नाही. तुम्हाला इच्छा असूनही भरड धान्य खाता येणार नाही. बहुतेक लोकांमध्ये दुसराच प्रकार घडतो. आपल्याला गहू आणि तांदूळ खाण्याची इतकी सवय झाली आहे की त्यांना सोडून भरड धान्यांना आपल्या रोजच्या आहारात भाग बनवणं कठीण जातं. पण जर तुम्ही हे ठरवलं की ठीक आहे, पुढचे तीन महिने फक्त भरड धान्य खाणार, तर तुमचा मधुमेह बरा होऊ शकतो. आता भरड धान्य म्हणजे नेमकं काय? लहान धान्याला भरड धान्य म्हटलं जातं, जसं की वरई, नाचणी, ज्वारी आणि भगर. ही काही नवीन धान्य नाहीत, तर भारतातील सर्वात जुनी धान्य आहेत. ही पाच धान्य सर्वात चांगली आहेत कारण त्यांना ग्लायसेमिक इंडेक्स इतर धान्यांच्या तुलनेत सर्वात कमी आहे आणि त्यात फायबर सर्वात जास्त आहे. तुम्ही त्यांना तांदळाऐवजी सहजपणे वापरू शकता. भरड धान्य वापरण्याआधी त्यांना किमान सहा तास भिजवून ठेवणं खूप गरजेचं आहे. भिजवल्यानंतर ती फक्त वीस मिनिटात शिजतात. तुम्ही त्यांना डाळ किंवा भाजीसोबत खाऊ शकता. तांदळाची पूर्ण प्लेट भरून खाल्ल्यावरही थोड्या वेळाने भूक लागते, पण भरड धान्याची थोडीशी क्वांटिटी तुमचं पोट भरते. त्यामुळे जरी ती थोडी महाग वाटली तरी प्रत्यक्षात ती महाग नाहीत आणि आरोग्याच्या बाबतीत तर त्यांची इतर कोणत्याही धान्याशी तुलना होऊ शकत नाही. नाचणी आणि ज्वारीची भाकरी. तुम्हाला भरड धान्य खाणं शक्य नसेल तर किमान तांदूळ आणि गव्हाऐवजी नाचणी आणि ज्वारीच्या भाकरी खाऊ शकतात. आता तुम्ही म्हणाल की नाचणीची भाकरी कडक होते. असं होण्याचं कारण हे असतं की तुम्ही नाचणीचं पीठ सामान्य पिठाप्रमाणे मळलं असेल. नाचणीचं पीठ गरम पाण्याने मळा. एका भांड्यात तुम्हाला जेवढं पीठ मळायचं आहे तेवढंच पाणी उकळायला ठेवा. पाणी उकळायला लागल्यावर त्यात नाचणीचं पीठ घाला. गॅस बंद करा आणि पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून पीठ थंड होऊ द्या. नंतर या मिश्रणापासून पीठ मळा आणि भाकरी बनवा. भाकरी अतिशय मऊ होते. याच पद्धतीने तुम्ही ज्वारीची भाकरीसुद्धा बनवू शकता. गहू सोडून नाचणी आणि ज्वारीची भाकरी खाण्यासाठी खूप चांगली आणि सोपी पद्धत आहे. नाचणी आणि ज्वारी शरीराला थंडावा देतात. दोन तीन महिने गव्हाच्या भाकरीऐवजी नाचणी आणि ज्वारीची भाकरी खाल्ल्यास रक्तातील साखर तर कमी होईलच, पण वजनसुद्धा कमी होते, हाडंही मजबूत होतात. त्याचबरोबर ओट्स रक्तातील साखर कमी करण्यासाठी खूप चांगलं धान्य आहे. ओट्समध्ये विद्राव्य आणि अविद्राव्य असे दोन्ही प्रकारचे फायबर असतात, जे रक्तातील साखर कमी करतात.
तुम्ही नाश्त्यामध्ये ओट्सचा दलिया खाऊ शकता. बाजारात स्टील कट ओट्स मिळतात. गव्हाच्या दलियाप्रमाणेच गव्हाच्या दलियाप्रमाणे हे ओट्सचं दलिया असतं. भाज्या घालून याचा नाश्ता बनवा. दुपारच्या जेवणात आणि रात्रीच्या जेवणात नाचणी आणि ज्वारीच्या भाकरी खा. कधीतरी डाळीसोबत भरड धान्य खा. खरं सांगा, जर तुम्ही हे केलं तर एका महिन्यातच तुम्हाला असे परिणाम मिळतील की तुम्ही म्हणाल, अरे हे आधी का नाही कळाल, अरे हे आधी का नाही कळालं. पुढचा पदार्थ सांगण्याआधी तुम्हाला एका नैसर्गिक सप्लिमेंटबद्दल सांगते, ज्याबद्दल आधुनिक विज्ञानालाही काही शंका नाही की ते खूप प्रभावी आहे. मी बोलत आहे अश्वगंधाबद्दल. शरीरात ताकद वाढवायची असेल किंवा तणाव कमी करायचा असेल, चांगली झोप घ्यायची असेल किंवा रक्तातील साखर कमी करायची असेल, अश्वगंधा सर्व गोष्टींसाठी फायदेशीर आहे. प्रेक्षक मित्रांनो, चोवीस वेगवेगळ्या संशोधनाचा अभ्यास केल्यानंतर शास्त्रज्ञांनी सुद्धा हे मान्य केलं आहे की अश्वगंधा घेतल्यानंतर रक्तातील साखर ही लक्षणीयरीत्या कमी होते आणि इन्सुलिनचं उत्पादन वाढतं. तुम्ही अश्वगंधा घेण्याआधी तुमच्या डॉक्टरांचा किंवा आहारतज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकतात. आता सॅलड म्हणजेच कोशिंबीर. आता बोलूया शेवटच्या पदार्थाबद्दल. आपण आधीही बोललो आहोत, पण तो इतका फायदेशीर आहे की त्याला दुर्लक्षित करता येत नाही. तो आहे सॅलड. जर तुम्ही फक्त एक सवय लावून घेतली की जेवण सुरू करण्याआधी एक प्लेट भरून सॅलड खाणं, तर तुमची रक्तातील साखर सत्तेचाळीस टक्क्यांपर्यंत खाली येऊ शकते. पहिले कारण, कच्च्या भाज्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स इतर पदार्थांपेक्षा सर्वात कमी असतो. आणि दुसरे कारण म्हणजे जेव्हा आपण जेवण करण्याआधी सॅलड खातो तेव्हा कच्च्या भाज्यांमधील फायबर आपल्या आतड्यांमध्ये एक संरक्षक जाळी तयार करतं. त्यामुळे नंतर खाल्लेलं जेवण रक्तामध्ये हळूहळू शोषलं जातं, म्हणून रक्तातील साखर वाढत नाही आणि जास्त वेळ पोट भरल्यासारखं वाटतं. मधुमेहामध्ये जास्त भूक लागते, त्यामुळे आधी सॅलड खाणं खूप महत्त्वाचं आहे. जेवणामध्ये काय खावे? तर दुपारच्या जेवणात तुम्ही काकडी, कोबी इत्यादी भाज्यांवर लिंबू, मीठ आणि काळी मिरी घालून सॅलड खाऊ शकता. आधी एक प्लेट भरून सॅलड खा आणि मग इतर जेवण घ्या. रात्रीचे जेवण करण्याआधी कांद्याचं सॅलड खा. कच्चा लाल कांद्यात काही अशी संयुगे असतात जी काही तासातच रक्तातील साखर कमी करतात. एका संशोधनात चौऱ्याऐंशी मधुमेही रुग्णांना जेवणाआधी शंभर ग्रॅम कांद्याचं सॅलड देण्यात आलं आणि चार तासातच त्यांच्या रक्तातील साखर चाळीस अंकांनी खाली आली. म्हणून रात्रीच्या जेवणाआधी कांद्याचं सॅलड आणि दुपारच्या जेवणाआधी भाज्यांचं सॅलड नक्की घ्या. यामुळे विविधताही राहील आणि रक्तातील साखरही कमी होईल.
आपण ज्या पदार्थांबद्दल चर्चा केली आहे त्यांना एकत्र करून एक सोपा डाएट प्लॅन बनवूया. सकाळी नाश्त्याच्या अर्धा एक तास आधी तुम्ही कारल्याचा रस दुधी भोपळा घालून किंवा तुम्हाला आवडेल तसा पिऊ शकता. जर कारल्याचा रस बनवता आला नाही तर रात्री भिजवलेले एक चमचा मेथी दाणेही खाऊ शकता. नाश्त्यात भाज्या घालून ओट्सचा दलिया खा. दुपारचं जेवण दुपारचं जेवण सुरू करण्याआधी भाज्यांचं सॅलड खा. जेवणात राजमा, छोले किंवा कोणत्याही डाळीसोबत नाचणी किंवा ज्वारीची भाकरी खा. भाज्यांमध्ये भेंडी किंवा भोपळ्यासारख्या भाज्या निवडा. संध्याकाळी चार पाच वाजता भूक लागल्यास फळांसोबत सुका मेवा खा. रात्रीच्या जेवणाआधी कांद्याचं सॅलड. जेवणात कधी भरड धान्याची खिचडी तर कधी नाचणी ज्वारीच्या भाकरीसोबत डाळ भाजी खाऊ शकता. हा डाएट प्लॅन तीन महिने फॉलो करा. तुमचा मधुमेह बरा होणार नाही असं होऊच शकत नाही. मधुमेह बरा करणं काही कठीण काम नाही. अडचण तेव्हा येते जेव्हा आपण एक दोन दिवस काळजीपूर्वक खातो आणि नंतर बाहेरचं किंवा इतर पदार्थ खायला सुरुवात करतो. पण जर तुमच्यापैकी कोणीही हे ठरवलं की ठीक आहे, तीन महिने डाएट नक्की फॉलो करेन, तर तुमचं काम झालंच समजा. तर प्रेक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून बघत आहात ते सुद्धा कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास ओम नमः शिवायसुद्धा नक्की लिहा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.